गोविंद विनायक करंदीकर म्हणजेच विंदा करंदीकर या मराठी भाषेमधल्या ज्ञानपीठ विजेत्या कवी, लेखक, अनुवादक आणि समीक्षक असलेल्या व्यक्तिमत्वाचा 23 ऑगस्ट हा जन्मदिवस. शालेय दिवसामध्ये त्यांच्या काही कविता आपल्याला होत्या आणि त्यातली देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे ही कविता आजही स्मरणामध्ये आहे. देशाच्या साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च प्रतिष्ठेचा 39वा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना अष्टदर्शने या त्यांच्या साहित्यकृतीसाठी प्रदान करण्यात आला. वि. स. खांडेकर आणि कुसुमाग्रजानंतर हा पुरस्कार मिळवणारे ते तिसरे मराठी साहित्यिक. याशिवाय त्यांना महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, कबीर सन्मान असे पुरस्कारही मिळाले.